Johnny Johnny.
पहिले सगळ्यांना काय करायचंय?
हा.
हॅलो, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
केश नीट करायचा मन.
I love Shadaman. I love my school.
हम्म.
I love uh, I love school.
हा.
I love uh, Mama.
आया मम्मा पण. हा.
I, I love Papa. दाखव. हा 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 हा
ती ती स्ट्रॉंग म्हणून जन्माला आली नाहीये, तर ती स्ट्रॉंग बनली आहे.
हा.
ती स्ट्रॉंग म्हणून जन्माला आली नाहीये, तर ती स्ट्रॉंग बनली आहे.
कशी कशी? हा
कारण रोज काहीतरी मोडलं आणि रोज तिला स्वतःला सावरावं लागलं.
हा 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 हा
कारण रोज काहीतरी मोडलं आणि रोज तिला स्वतःला सावरावं लागलं. कधी शब्दांनी दुखवलं, कधी शब्दांनी दुखवलं, तर कधी अपेक्षांनी थकवलं.
हा हा
कधी शब्दांनी दुखवलं तर कधी अपेक्षांनी थकवलं.
हा
कधी शरीराने साथ दिली नाही तरी ती थांबली नाही.
हा
कधी शरीराने साथ दिली नाही तरी ती थांबली नाही.
हा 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 हा.
ती रडते पण रडूनही उठतेच ना. ती रडते पण रडूनही उठतेच ना. ती थकते पण थकूनही चालतेच ना.
मला भूक लागली, भूक लागली ग.
<laughs> ठीक आहे, तू पहिले हे ऐकायचं होतं ना बाळ, का नाही ऐकलं? चल, काय खायचं तुला मला सांग.
मला ना पलाटा.
कोणता पराठा खायचा?
का?
कोणता पराठा सांग.
मॅगी पलाटा.
सँडविच बनवून देऊ, मग नंतर जेवण करायचं आहे. चालेल तुला सँडविच? बरं ठीक आहे, ठीक आहे बाबू, सँडविच खायचं आहे, ठीक आहे, चल बनवूयात मग सँडविच.
भूक लागली. असं कर ना.
अच्छा, कियांशला भूक लागली.
असं कर ना.
असं कशाला करू?
असं कर ना.
भूक लागली.
फोटो दाखव ना.
कशाला? मी फोटो काढलाच नाही, मी व्हिडिओ.
असं असं दाखव ना. असं काय बघू ना.
असं नाही करायचं.
असं बघ.
भूक लागल्यावर असं नाही. आईला फक्त ऐक, आई हे असं कोण शिकवतं रे बाळ तुला?
असं. भूक लागली.
भूक लागली ना, भूक लागली ना, हे टमीला भूक लागली का? हा,
फोटो दाखव.
टमीला भूक लागली का?
हा.
कुठे टमी? मस्ती आली अंगात. टमीला भूक लागली. तुझं टमी दिसत नाहीये पण त्याची.
आपण आपली टपके खेळू. चल, असं आम्ही ना खेळू.
काय काय खेळू?
आमुना
आओ मीना. ठीक आहे, आम्ही खेळतोय आओ मीना. चल, आओ मीना, super Sina, dream boy, lazy girl. आओ Meena, super Sina, dream boy, lazy girl, statue.
आमुना नाही आता मी बनणार, तू नको. आम्ही ना सुपर ना ना
हे काय बोलतोय? हे काय बोलतोय?
कसं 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 आम्ही ना सुबसीना वेला
हं? मला काय माहित. हा, dream boy, lazy girl,
bye निघाल वेला
where I नाही गद्द. हं? इथे यायचं.
वेला
वेर I नाही, वेर आर, वेर I काय वेडा. आऊ मीना, super Seena, dream boy, lazy girl.
आम्ही आम्ही
आता मी स्टॅच्यू झाली, मी हालू नाही शकत. स्टॅच्यू म्हटलं की हालायचं नसतं, माहितीये का?
आपण आम्ही ना सुपसीना मेरा गाय सासू नाही आता पलक पलक आम्ही ना सुपसीना मेरा गाय सासू शिकवता नाही आला.
बदमाश. आ काय शिकू मी?
आता तू शिकव मला. आम्ही ना मला शिकव.
आऊ मीना
आम्ही ना सुपसीना मेरा गाय चाचू.
स्टॅच्यू.